नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 सकल आदिवासी समाजाच्या वतीने आपल्या पुसद शहरामध्ये उलगुलान मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीमध्ये आपण मोर्चामध्येच आहे. मोर्चाची जी स्थिती आहे ही अत्यंत जे उत्साहपूर्ण असल्याचे आपणास दिसत आहे. या ठिकाणी आपण बघत आहे संपूर्ण जे मोर्चा आहे कशा प्रकारे मागे जे संपूर्ण आदिवासी समाज बांधव त्याचप्रमाणे जे बौद्ध समाज बांधव आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभा आहे. हे संपूर्ण आपण या ठिकाणी बघत आहे कशा प्रकारे आदिवासी समाज बांधव या ठिकाणी आलेले आहे. सर्वांची एकच मागणी, आरक्षण आमच्या हक्काचं, पण ते आम्ही आरक्षण कोणालाही देणार नाही. जे ST प्रवर्गामध्ये इतर प्रवर्गामार्फत घुसखोरी होत आहे ती घुसखोरी होऊ देणार नाही. हे संपूर्ण मागणी घेऊन या ठिकाणी जे संपूर्ण आदिवासी समाज बांधव आणि बौद्ध समाज बांधव इथे उपस्थित झालेले आहे. यामध्ये जे संपूर्ण पुसद तालुक्यातील आणि बाहेर तालुक्यातील सुद्धा पब्लिक असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. संपूर्ण पोलीस बळ या ठिकाणी असल्याचं मोठ्या प्रमाणात दिसत आहे. सध्या स्थितीमध्ये जे खंडाळा रोड आहे, श्रीरामपूर रोड आहे, हा मोठ्या प्रमाणावर ब्लॉक झालेला आहे आणि जे संपूर्ण पब्लिक आहे ती पब्लिक सुद्धा आपण या ठिकाणी बघत आहे कशा प्रकारे पब्लिक आहे. जे उलगुलान मोर्चा आहे या ठिकाणी जे सद्यस्थितीमध्ये सुरू आहे, आपण सद्यस्थितीमध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आणि हजारोच्या संख्येने जे आदिवासी समाज बांधव आहे या ठिकाणी जमलेले आहे. संपूर्ण जे पोलीस बळ आहे या ठिकाणी उपस्थित आहे. आदिवासी पारंपरिक वेशभूषेमध्ये समाज बांधव इथे जमा झाले आहे. संपूर्ण अपडेट आपण देत राहू, बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.